आज आपण माळशिरस पंचायत समिती कार्यालयाच्या ठिकाणी आलो आहे आणि आज या माळशिरस पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये येण्याचं खऱ्या अर्थानं कारण म्हणजे आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे गट आणि गणरचना झालेली आहे आणि ती गट आणि गणरचना आत्ताच या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि त्या गट आणि गणरचनेमध्ये खऱ्या अर्थानं या माळशिरस तालुक्यामध्ये बराचसा फेरबदल झालेला आहे. पूर्वी अकरा जिल्हा परिषद आणि बावीस पंचायत समिती गण होतं, परंतु आता नातेपुते, माळुंग, श्रीपूर आणि अकलूज हे नगर परिषद आणि नगरपंचायत झाल्यामुळं त्या ठिकाणचे गट जे आहेत हे कमी होऊन नऊ गट आणि अठरा पंचायत समिती गण अशा पद्धतीने झालेला आहे. तर खऱ्या अर्थानं आता ही गट बदली जी झाली ती गट बदली एक चांगल्या वेगळ्या पद्धतीनं अशा पद्धतीनं या ठिकाणी ही गट बदली झालेली आहे. तर आपण हे प्रत्यक्ष जे आहे हे प्रत्यक्ष खऱ्या अर्थानं हे गट बदली कशा पद्धतीनं झाली ते आपण या ठिकाणी पाहूया. आपण पाहूया या ठिकाणी खऱ्या अर्थानं दहेगाव जिल्हा परिषद गट झालेला आहे आणि दहेगाव जिल्हा परिषद गटमध्ये गुरसाळे पंचायत समिती आणि दहेगाव पंचायत समिती अशी झालेली आहे. तर गुरसाळ्याला निर्वाचन गण क्रमांक जे आहे हा त्र्याहत्तर आहे. त्या गुरसाळे गणामध्ये गुरसाळे गणामध्ये गुरसाळे, शिंदेवाडी, देशमुखवाडी, डोंबाळवाडी, कुरबावी, हनुमानवाडी, तांबेवाडी, कुरभावी आणि एकशिव अशी गावं गुरसाळे पंचायत समिती गणामध्ये आले आहेत. दहेगाव पंचायत समिती गणामध्ये दहेगाव, मोरुची, कारोंडे, धर्मपुरी अशी चार गावं आले आहेत. हा झाला दहेगाव जिल्हा परिषद गट. आता दुसरा गट जे आहे हा मांडवे जिल्हा परिषद गट आहे. या मांडवे जिल्हा परिषद गटामध्ये मांडवे पंचायत समिती आणि कनेर पंचायत समिती गण असे दोन झाले आहेत. तर मांडवे पंचायत समिती गणामध्ये मांडवे, लोणंद, लोंढे मोहितेवाडी, फरतडी, पिंपरी, कोथळे अशी सहा गावं मांडवे पंचायत समिती गणामध्ये आहेत. तर कनेर पंचायत समितीमध्ये कनेर, रेडे, भाम, गिरवी, इस्लामपूर, जाधववाडी आणि जळभावी अशी सात गावं आहेत. जवळजवळ सहा आणि सात तेरा गावं मांडवे जिल्हा परिषद गणामध्ये आहेत. आता तिसरा जो गट आहे तो फोंडशिरस जिल्हा परिषद गट आहे. या गटामध्ये फोंडशिरस पंचायत समिती आणि भांबुर्डी पंचायत समिती असे दोन पंचायत समिती गण आहेत. त्यामधील भांबुर्डी, सदाशिवनगर, पुरंदावडे, तामशिदवाडी, मारकरवाडी आणि येळीव अशी ही सहा गावं भांबुर्डी गावामध्ये आलेली आहेत. फोंडशिरस पंचायत समिती गणामध्ये फोंडशिरस, पिरळे, बांगर्डे, कळंबोली, पळसमंडळ आणि कदमवाडी अशी सहा गावं आली आहेत. म्हणजे ही फोंडशिरस जिल्हा परिषद गटामध्ये. आता संग्रामनगर जिल्हा परिषद गट, या संग्रामनगर जिल्हा परिषद गटामध्ये दोन पंचायत समिती आहेत. त्यामध्ये संग्रामनगर पंचायत समिती आणि मेडद पंचायत समिती. त्यामधील मेडद पंचायत समिती मेडद, तिरवंडी, उंबरे दहेगाव, कचरेवाडी, प्रतापनगर आणि कोंडबावी अशी सहा गावं जी आहेत ही सहा मेडद पंचायत समिती गणामध्ये आहेत. आणि त्यामधीलच संग्रामनगर पंचायत समिती गण आहे. संग्रामनगर, आनंदनगर, बागेचीवाडी, गिरजनी, विजयवाडी आणि पाणीव अशी सहा गावं आहेत. म्हणजे संग्रामनगर गावा जिल्हा परिषद गटामध्ये बारा गावं येतात. आता पुढचा गट जे आहे हा माळीनगर जिल्हा परिषद गट. या माळीनगर जिल्हा परिषद गटामध्ये दोन पंचायत समित्या येतात, माळीनगर आणि लवंग. त्यामधील माळीनगर पंचायत समितीमध्ये माळीनगर, खंडाळी, सवतगव्हाण आणि बिजवडी अशी चार गावं माळीनगर पंचायत समितीमध्ये येतात. तर लवंग पंचायत समितीमध्ये लवंग, तांबवे, गणेशगाव, वाघोली, संगम, बाबुळगाव आणि वाफेगाव अशी सात गावं लवंग पंचायत समितीमध्ये येतात. आता पुढचा जो गट आहे तो बोरगाव गट आहे. या बोरगाव जिल्हा परिषद गटामध्ये बोरगाव पंचायत समिती आणि जांभूड पंचायत समिती येते. त्यामधील जांभूड पंचायत समिती गणामध्ये जांभूड, उंबरे वेळापूर, कोंडारपट्टा, नेवरे, विठ्ठलवाडी, खळवं, दसूर, तोंडले बोंडले अशी जांभूड पंचायत समितीमध्ये आठ गावं येतात. आणि बोरगाव पंचायत समितीमध्ये बोरगाव, मिरे, माळखांबी, उघडेवाडी, बोंडले, दसूर, शेंडेचिंच, माळेवाडी, बोरगाव अशी आठ गावं बोरगाव पंचायत समितीमध्ये येतात.
म्हणजेच सोळा गावं बोरगाव जिल्हा परिषद गटामध्ये येतात. आता खऱ्या अर्थानं हा वेळापूर जिल्हा परिषदचा गट झाला आहे. ह्या वेळापूर जिल्हा परिषद गटामध्ये वेळापूर पंचायत समिती एक आणि यशवंतनगर पंचायत समिती एक झालेली आहे. वेळापूर पंचायत समितीमध्ये वेळापूर पिशेवाडी आणि यशवंतनगरमध्ये यशवंतनगर, चौंडसरवाडी आणि विझोरी अशी पाच गावाचा मिळून हा वेळापूर गट झालेला आहे. आता पुढचा गट जे आहे हा निमगाव जिल्हा परिषद गट आहे. या निमगाव जिल्हा परिषद गटामध्ये निमगाव पंचायत समिती आणि गोरडवाडी पंचायत समिती. निमगाव पंचायत समितीमध्ये निमगाव, खुडूस, डोंबाळवाडी खुडूस, झंझेवाडी, कुसमोड अशी पाच गावं निमगाव पंचायत समितीमध्ये आणि त्यामधीलच गोरडवाडी एक पंचायत समिती आहे. त्यामध्ये गोरडवाडी, मांडकी, मोठेवाडी, माळशिरस, तरंगफळ, गारवाड, पठाणवस्ती, चांदापुरी आणि जिंजेवस्ती अशी आठ गावं गोरडवाडी पंचायत समिती गणामध्ये. आणि नववा जो गट आहे हा पिलीव जिल्हा परिषद गट आहे. त्यामध्ये पिलीव पंचायत समिती आणि तांदळवाडी पंचायत समिती अशा दोन पंचायत समिती आहेत. त्या त्यामध्ये पिलीव पंचायत समितीत पिलीव, सुळेवाडी, बचेरी, शिंगोर्णी, कोळेगाव अशी पाच गावं आहेत ती पिलीव पंचायत समितीत. आणि तांदळवाडी पंचायत समितीमध्ये तांदळवाडी, मळवली, काळमवाडी आणि फळवणी अशी चार गावं. अशी सध्याच्याला प्रभाग रचना माळशिरस तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची झालेली आहे. जिल्हा परिषदेचे नऊ गट आणि पंचायत समितीचे अकरा गट तयार झाले आहेत. आता यामध्ये खऱ्या अर्थानं पूर्वीपार असणारा यशवंतनगर गट जे आहे हा यशवंतनगर गट वेळापूरमध्ये मर्ज झाला आणि वेळा यशवंतनगर ही फक्त आता पंचायत समिती गण राहिलेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं ह्या गट आणि गणरचना पडत असताना अनेक दिग्गजांना एक प्रकारे धक्काच आहे. कारण अनेकांचं आपण पाहतोय की या ठिकाणी निमगाव आणि खुडूस एक झालेला आहे. म्हणजे खुडूस पूर्वीचा गट वेगळा होता, निमगावचा वेगळा होता, मांडवं आणि कनेर असं एक झालेलं आहे. होणशिरसमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. आणि मग ह्या अशा गट रचना झालेल्या असल्यामुळं खऱ्या अर्थानं माळशिरस तालुक्यामध्ये आपण पाहतोय की लोकसभेला आणि निवडणुकीला लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणूक अनेक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यच उफाळून बाहेर आले होतं. त्यांना खऱ्या अर्थानं हे बंडोबा थंड करण्यामध्ये लोकप्रतिनिधी यशस्वी झालेले आहेत आणि त्यांनी आता मग हे खऱ्या अर्थानं हे गट रचना तर झालेले आहे आणि नंतर आरक्षण पडल्यानंतर खऱ्या अर्थानं या माळशिरस तालुक्यामधलं निवडणुकीचं चित्र स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत Baramati Zatka यूट्यूब चॅनलमध्ये आलेल्या सर्व प्रेक्षकांचं संपादक श्रीनिवास कदम पाटील सहर्ष स्वागत करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचं या गट प्रभाग रचनेमध्ये जे इच्छुक आहेत सर्व पक्षाचे त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि ज्यांना कुणाला खऱ्या अर्थानं आपण जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती सदस्यासाठी उभा असाल त्या लोकांच्या आपण समाजासमोर आपण काय करणार ह्या सर्व प्रतिक्रिया आम्ही Baramati Zatka यूट्यूब चॅनलवर देऊ. पुन्हा एकदा सर्वांचं Baramati Zatka चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपण पाहतोय की आता ही पंचायत समिती आहे आणि या पंचायत समितीच्या मध्ये खऱ्या अर्थानं हे गट प्रभाग रचना झालेल्या अनेक दिग्गज नेते मंडळी या ठिकाणी इच्छुक होती, परंतु अनेकांच्या आशेवर पाणी पडलेलं आहे. सध्या तरी ही गट रचना जी आहे ही गट रचना ही साशंकित गट रचना आहे. दिग्गज दिग्गजांचे सुद्धा गट पंचायत समितीमध्ये आरक्षित झालेले आहेत. तर येणारा काळ हा निश्चितपणे माळशिरस तालुक्याला एक वेगळी राजकीय कलाटणी देईल अशा पद्धतीचा आहे. आपण हे माळशिरस तहसील कार्यालयाच्या शेजारी असणारं हे माळशिरस पंचायत समितीचं कार्यालय पाहतोय. पुन्हा एकदा सर्वांचं बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत करून या ठिकाणी आम्ही हा लाईव्हचा कार्यक्रम थांबवत आहे. पुन्हा एकदा संपादक श्रीनिवास कदम पाटील आपले सहर्ष स्वागत करतो. ओके.